नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तुरीच्या दरात दिवसेंदिवस मित्रांनो आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती, महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे तुरीला दोनशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार सहाशे दहा रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. तुरीला आवक आलेली आहे सात चारशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती मुदखेड. आवक आलेली आहे तुरीला दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दहा रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर मिळाला सहा हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. गजर तुरीला आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार एकशे साठ रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे बारा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे लाल तुरीला सहाशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाच रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे आठशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे आर्वी. लाल तुरीला आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पंचवीस रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.